Good morning. वचन सेवा करण्याची पुन्हा एकदा संधी दिली त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो. आणि खरंच त्या थोर देवाला सकाळच्या समयी त्या समोर येऊन त्याचं गौरव करणं, त्याला धन्यवाद देणं किती उत्तम आहे आणि त्याचं वचन ऐकणं देखील उत्तम आहे, कारण थोर अतिशय थोर असा आमचा देव आहे. आणि त्या देवाचं आपण मनन करताना आपण एक वचन वाचूया आणि ते वचन आहे मत्तयकृत शुभवर्तमान याचा पहिला अध्याय आणि पहिलं वचन. मत्तयकृत शुभवर्तमान याचा पहिला अध्याय आणि पहिलं वचन. ते असं सांगतं, अब्राहमाचा पुत्र दावीद याचा पुत्र जो येशू ख्रिस्त याची वंशावळ. आपण ह्या तो सकाळी जेव्हा देवाच्या जवळ येतो तेव्हा आपल्याला समजतं की आपण त्याचे आहोत आणि आपल्याला त्यांनी निवडलेलं आहे. आणि जेव्हा हा मत्तय हे नव्या करारातलं पहिलं पुस्तक आहे आणि पहिल्या पुस्तकामध्येच आपल्याला ही प्रभू येशूची वंशावळ आपल्याला भेटते. या ठिकाणी दिलेलं आहे की अब्राहमाचा पुत्र दावीद याचा पुत्र जो येशू ख्रिस्त याची वंशावळ. आणि आपल्याला माहिती आहे की ही प्रभू येशूची वंशावळ आहे आणि प्रभू येशूंनी आम्हाला आमच्यासाठी या जगात आला आणि तो देवाचा पुत्र असताना मनुष्याचा पुत्र झाला. आणि आपल्याला माहिती आहे की मनुष्याचा पुत्र होऊन त्यांनी आम्हाला जे स्थान दिलं ते आम्हाला त्यांनी देवाचं पुत्र असं केलं, कारण तो आम्हाला या जगात आम्हाला तारण्यासाठी, आम्हाला वाचवण्यासाठी आला आणि त्यांनी आम्हाला देवाचं पुत्र केलं. आपल्याला माहिती आहे की ज्या प्रकारे योहान देखील त्याचा पहिला अध्याय म्हणतो, पहिला योहान याचा शुभवर्तमान याचा पहिला अध्याय आणि 12 वचनामध्ये आपण वाचतो की जितक्याने त्याच्या नावावर विश्वास ठेवला तितक्याच, म्हणजे त्याच्या नावावर विश्वास ठेवणाऱ्यास त्यांनी देवाची मुले होण्याचा अधिकार दिला. आज आपण देवाची मुले या नात्याने आपण काय त्याच्या जवळ जवळ असे आलेले आहोत. आणि आणखीन योहान त्याच्या पत्रामध्ये असं म्हणतो, योहान कृत शुभवर्तमान याचा तिसरा अध्याय, सॉरी, योहानाचे पहिले पत्र याचा तिसरा अध्याय आणि पहिलं वचन ते तुमच्यासाठी वाचतो. त्या ठिकाणी असं लिहिलंय, आपल्याला देवाची मुले हे नाव मिळाले आहे, यात पित्याने आपल्याला केवढे प्रतिदान दिले आहे पहा, आणि आपण तसे आहोत. त्यामुळे जग आपल्याला ओळखत नाही, कारण त्याने त्याला ओळखले नाही. दुसरं वचन पण वाचतो, प्रियजनो, आपण आता देवाची मुले आहोत आणि पुढे काय होऊ हे अजून प्रकट झालेले आहे. तरी तो प्रकट होईल तेव्हा आपण त्याच्यासारखे होऊ हे आपल्याला माहिती आहे, कारण जसा तो आहे तसाच तो आपल्याला दिसेल. आणि ह्या ठिकाणी आपल्याला योहान आणखीन आपली ओळख करून देतो की आपण देवाची प्रिय मुलं आहोत आणि किती मोठं स्थान या प्रभू येशू ख्रिस्तामुळे आपल्याला मिळालेलं आहे. आणि या ठिकाणी आपण पाहतो की आपण त्याचे मुलं आहोत, त्याचे पुत्र आहोत. आणि पाऊल देखील त्याच्या पत्रामध्ये रोमकरांस पत्र याचा 8वा अध्याय आणि 14 वचनामध्ये म्हणतो, जितक्यांना देवाचा आत्मा चालवत आहे तितके देवाचे पुत्र आहेत. आणि पेत्र देखील आपल्याला एका वचनातून आठवण करून देतो की आपण कोण आहोत. आणि ते वचन आपल्याला माहिती आहे की पहिले पेत्र याचा दुसरा अध्याय आणि 9 वचन त्या ठिकाणी असं लिहिलेलं आहे की मी ते वचन वाचतो तुमच्यासाठी. पहिले पेत्र याचा दुसरा अध्याय आणि 9 वचन. पण तुम्ही तर निवडलेला वंश, राजकीय याजकगण, पवित्र राष्ट्र, देवाचे स्वतःचे लोक असे आहात, यासाठी की ज्याने तुम्हाला अंधारातून काढून आपल्या अद्भुत प्रकाशात पाचारण केले त्याचे गुण तुम्ही प्रसिद्ध करावेत. जे 10वं वचन वाचतो, ते तुम्ही पूर्वी लोक नव्हता, आता तर देवाचे लोक आहात. तुम्हाला दया मिळाली नव्हती, आता तर दया मिळाली आहे. या ठिकाणी पेत्र आपल्याला आणखीन सांगतो. या ठिकाणी काय सांगतो? तुम्ही तर निवडलेला वंश, राजकीय याजकगण आणि पवित्र राष्ट्र, देवाचे स्वतःचे लोक असे आहात. आणि कशा रीतीने आम्हाला देव थोर मानतो. या सकाळच्या समय जेव्हा आम्ही येतो तेव्हा थोर देवासमोर आपली काय ओळख आहे हे आपल्याला समजते आणि तो किती थोर आहे. आणि आपण पुन्हा एकदा त्या वचनाकडे येऊया जे वचन आपण म्हणण्यासाठी निवडलं होतं. आणि ते असं आहे की अब्राहमाचा पुत्र दावीद याचा जो पुत्र जो येशू ख्रिस्त याची वंशावळ. आणि प्रभू येशू ख्रिस्ताची ही वंशावळ आहे आणि प्रभू येशू ख्रिस्ताच्या वंशावळीमध्ये आम्ही आहोत. त्याने आम्हाला त्याच्या वंशामध्ये आणलेलं आहे. त्याने आपल्याला देवाचे मूल असं बनवलेलं आहे. त्याने आम्हाला सर्वश्रेष्ठ स्थान दिलेलं आहे. आणि कशा रीतीने ते आम्हाला भेटलं याच्याविषयी आपण या सकाळच्या समय आपण विचार करूया. आणि या ठिकाणी दोन व्यक्तीचे नाव आहेत. पहिला व्यक्ती आहे अब्राहम आणि दुसरा व्यक्ती आहे दावीद आणि तिसरा आपला प्रभू येशू ख्रिस्त आहे. आणि तो थोर आहे आणि तो अतिशय महान आहे. आणि अब्राहमाच्या विषयी विचार करत असताना आपल्याला ठाऊक आहे की अब्राहमाला देवाने निवडलं, राष्ट्राची निर्माती केली. 11व्या अध्यायावर आपण पाहतो की सर्व लोकांचे पांगापांग झाले. आणि 12व्या अध्यायामध्ये आपण पाहतो की देवाने अब्राहमाला निवडलं आणि त्याच्यापासून सांगितलं की तुझ्यापासून एक वेगळं राष्ट्र मी तयार केलं. तू आपले बापाचे घराणे सोडून तू वेगळा हो. अब्राहम वेगळा झाला आणि अब्राहमापासून देवाने एक वेगळं राष्ट्र तयार केलं आणि आपल्याला बायबलमध्ये आपल्याला ते पाहायला मिळतं. आणि त्याच्या पुत्राविषयी जर का आपण विचार केला तर आपण एक वचन वाचूया. उत्पत्ती याचा 22वा अध्याय. त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की अब्राहमाला देवाने 100 वर्षाचा असताना त्याला काय दिला? पुत्र दिला. आणि त्या पुत्राचं नाव आपल्या सर्वांना ठाऊक आहे, इसहाक. आणि इसहाक झाला. आणि इसहाक झाल्यानंतर या 22व्या अध्यायामध्ये आपण पाहतो की त्याला काय केलं, कसोटीत आणलं आणि सांगितलं की तुझ्या पुत्राचं तू अर्पण कर. आणि त्यावेळेस आपण वाचूया 11 पासून पुढे वचन वाचून, उत्पत्ती याचा 22वा अध्याय 11 पासून पुढे. मग परमेश्वराच्या दूताने आकाशातून हाक मारून म्हटले, अब्रामा, अब्रामा. तो म्हणाला, काय आज्ञा? तो बोलला, तू आपल्या मुलावर हात चालवू नकोस.
त्याला काही करू नकोस, कारण तू आपल्या मुलाला, आपल्या एकुलता एका मुलालाही माझ्यापासून राखून ठेवले नाहीस. यावरून तू देवाला भिवून चालणार आहेस हे मला कळले. 13 वचन. मग अब्राहमाने दृष्टी वर करून पाहिले तर पहा, आपल्या मागे झुडपात शिंगी गुंतलेला एक एडका त्याला दिसला. मग अब्राहमाने तो एडका घेऊन आपल्या पुत्राच्या ऐवजी त्याला अर्पण केला. या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की अब्राहमाला देवाने निवडलं होतं आणि त्याच्या पुत्राला जेव्हा अर्पण करायला सांगितलं होतं त्यावेळेस अब्राहमाने त्याच्या पुत्राला अर्पण करायला देखील तो गेला होता. आणि आपण त्या ठिकाणी पाहतो की ज्यावेळेस तो त्याला मारणार त्यावेळेस परमेश्वर दूताने त्याला आवाज दिली, अब्राहमा, अब्राहमा, आपल्या पुत्राला काय करू नकोस, मारू नकोस. आणि त्या ठिकाणी आपण 13 वचनामध्ये वाचलं की मग अब्राहमाने दृष्टी वर करून पाहिलं तर त्याला काय दिसलं, एक झुडपामध्ये शिंग गुंतलेला एक एडका दिसला आणि त्यांनी तो एडका आपल्या पुत्राच्या ऐवजी अर्पण केला. या ठिकाणी अब्राहमाचा पुत्र वाचला गेला, त्याच्याऐवजी एडका हा अर्पण केला गेला. आणि देवाने आपल्याला ठाऊक आहे की हे अब्राहमाचं झालं आणि अब्राहमाला देवाने हाक मारली होती. आणि दाविदाचा पुत्र आणि ह्या ज्या गोष्टी घडल्या त्या एका मृत्यूच्या घटनेच्या वेळेस, म्हणजे इसाकाला मारायचा हा काळ होता. आणि इसाकाला त्यांनी अब्राहमाने वेदीवर ठेवलं होतं, त्याला तो चाकू उगारणारच होता, इतक्याच देवाने त्याला आवाज दिला आणि तो त्याला तिथून मृत्यूच्या त्या वेदीवरून त्याला बाहेर काढलं आणि त्याला त्या ठिकाणी अर्पण केलेलं आपल्याला दिसतं. आणि दुसरा व्यक्ती म्हणजे दावीद. आणि दावीदाचा पुत्राविषयी जर का आपण विचार केला तर त्याचा असा कोणता पुत्र होता की त्यावेळेस त्यांनी कसे उद्गार काढले हे पण आपण पाहूया. जर का तुम्ही पहिले शमूएल याचा 18वा अध्याय आणि 33वा वचन वाचलं तर त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं. पहिले शमूएल याचा दुसरे शमूएल याचा 18वा अध्याय आणि 33 वचन, दुसरे शमूएल याचा 18 आणि 33. त्या ठिकाणी असं लिहिलंय, तेव्हा राजा फार गहिवरला आणि वेशीवरच्या कोठडीत जाऊन रडला. आज जाता जाता त्याने हे उद्गार काढले, माझ्या पुत्रा अबशालोमा, माझ्या पुत्रा, माझ्या पुत्रा अबशालोमा, तुझ्याबद्दल मी मेलो असतो तर बरे होते. अरे रे रे अबशालोमा, माझ्या पुत्रा, माझ्या पुत्रा. या ठिकाणी हा दुसरा व्यक्ती आहे दावीद. आणि तो दावीदाचा पुत्र या ठिकाणी जसा पाहायला गेलं तो मरणदंडास पात्र होता आणि त्या ठिकाणी दावीदाने त्याला काय केलं होतं, मारलं होतं. तरी देखील त्या ठिकाणी दावीद त्याचा काय करतो, दुःख व्यक्त करतो. आणि त्या ठिकाणी असं लिहिलं की राजा गहिवरला म्हणजे अतिशय तो दुःखी झाला आणि असं लिहिलं की तो आतमध्ये जाता जाता जाऊन रडला आणि त्या रडण्यामध्ये त्याने एक उद्गार काढले.
माझ्या पुत्रा अबशालोमा, माझ्या पुत्रा, माझ्या पुत्रा. आणि ह्या ठिकाणी पाहायला मिळतं की तो आणखीन म्हणतो की तुझ्याबद्दल मी मेलो असतो तर बरे होते. आणि तुझ्याबद्दल तो म्हणत होता, तो वाईट असताना देखील बापाच्या हृदयाने तो म्हणत होता की तुझ्याबद्दल मी मेलो असतो तर किती बरे होते, माझ्या पुत्रा अबशालोमा, अबशालोमा. आणि हे उदाहरण आहे की दाविदाचं. दावीद आपल्या पुत्रासाठी मरायला देखील तयार झाला होता. आणि त्या ठिकाणी पहिला उदाहरणमध्ये पाहिलं की त्याच्या पुत्राला मारण्यासाठी अब्राहम तयार झाला होता, पण त्याच्याऐवजी देवाने एडका दिला आणि ह्या ठिकाणी तो पुत्र मेला होता. आणि मेल्यानंतरला दावीद म्हणतो की तुझ्याऐवजी मी मरायला पाहिजे होतं. आणि असं आपल्याला पाहायला मिळतं. आणि ह्या ठिकाणी आपण जर का तिसरा व्यक्ती पाहिला, त्यामुळे आम्हाला या वंशामध्ये स्थान मिळालं, त्याच्या देवाच्या जवळ आलो, तर म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त. <clears throat> प्रभू येशू ख्रिस्त देखील ते उद्गार देखील मृत्यूच्या वेळेस आपण पाहतो. ह्या दोघांचे जे उद्गार आपण पाहिले की इझाक मरला होता त्यावेळेस देवाने त्याला हाक मारली की अब्रामा, अब्रामा, तू त्याला मारू नकोस. दुसरा व्यक्ती पाहतो अबशालोम मेल्यानंतरला मग दाविदाने उद्गार काढले की माझ्या पुत्रा, माझ्या पुत्रा अबशालोमा, तुझ्याऐवजी मी मेलो असतो तर किती बरं झालं असतं. या ठिकाणी आपण जेव्हा तिसरा व्यक्ती म्हणजे आपला प्रभू येशू ख्रिस्त याच्याविषयी पाहतो की प्रभू येशू ख्रिस्ताच्या वेळेस पाहताना आपण त्याच्या मृत्यूकडे आपली दृष्टी लावतो. आणि जेव्हा तो वधस्तंभावर होता आणि ते वधस्तंभावर असताना त्याने एक उद्गार काढला, आपल्याला ते ठाऊक आहे. आपण जर का मत्तय वर्तमान याचा 27वा अध्याय आणि 45 आणि 46 वचन मी तुमच्यासाठी वाचतो. मत्तयाचा 27 अध्याय 45 आणि 46 वचन. मग दुपारी 6व्या तासापासून 9व्या तासापर्यंत देशभर अंधार पडला आणि सुमारे 9व्या तासाला येशू मोठ्याने आरोळी मारून म्हणाला, एली एली लमा सबकतनी, म्हणजे माझ्या देवा, माझ्या देवा, तू माझा त्याग का केलास. या ठिकाणी हे प्रभू येशूचे उद्गार आहे. आपण तीन उद्गार जर पाहिले, अब्राहमाला देवाने हाक मारली, तू आपल्या पुत्राला मारू नको. दुसऱ्या ठिकाणी पाहतो की दावीद म्हणतो की माझ्या पुत्रा तुझ्याबद्दल मी मेलो असतो तर बरे होते. या ठिकाणी तिसरा व्यक्ती जो आपला थोर गौरवशाली प्रभू येशू ख्रिस्त, तो त्या वधस्तंभावर असताना तो देवाला हाक मारून म्हणतो की एली एली लमा सबकतनी, म्हणजे माझ्या देवा, माझ्या देवा, माझा त्याग का केला. देवाने त्याचा त्याग केला होता. आपण पाहिलं की दुपारी 6व्या तासापासून 9व्या तासापर्यंत अंधार पडला होता. त्या काळामध्ये देवाने त्याला सोडलं होतं का? कारण का जर का पाहायला गेलं तर तो आमचे पाप आपल्या वर वाहून जात होता. माझ्या ऐवजी, तुमच्या ऐवजी तो त्या वधस्तंभावर काय होता, अर्पण केला जात होता. त्या ठिकाणी देवाने त्याला काय केलं नाही, त्याच्याऐवजी दुसरा कोणी पर्याय केला नाही. त्या ठिकाणी तो आमचा बदलेकार असा झाला होता. त्या ठिकाणी जर का पाहायला गेलं, अब्रामाला एडका दिला, एडका अब्रामाच्या पुत्राऐवजी एडका दिला. त्या ठिकाणी आमच्याऐवजी प्रभू येशू ख्रिस्ताला त्या वधस्तंभावर काय केलं, अर्पण केलं झालं. आमच्याऐवजी तो त्या वधस्तंभावर गेला. पण त्या ठिकाणी देवाने हाक मारून कुणालाच अडवलं नाही या ठिकाणी. म्हणून तर प्रभू येशू ख्रिस्त त्या वधस्तंभावर असताना असा आवाज येतो की एली एली लमा सबक्तनी, माझ्या देवा माझ्या देवा तू माझा त्याग का केला. तेव्हा देवाने त्याचा त्याग केला होता तुमच्या आणि माझ्यासाठी. आणि तो एडका म्हणून या जगात आला होता, आमचा बदलीगार म्हणून या जगात आला होता, तो आमच्यासाठी अर्पण केला होता. ज्या ठिकाणी दावीद म्हणतो की तुझ्याऐवजी मी मेलो असतो तर किती बरे होते, पुत्राला म्हणतो. त्या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त तुमच्या आणि माझ्याऐवजी मरत होता आणि किती ते बरी गोष्ट आहे आमच्यासाठी आमचा प्रभू येशू ख्रिस्त मेला. आम्हाला त्या वंशावळीमध्ये आणण्यासाठी, आम्हाला त्याच्या जवळ येण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताचा त्याग देवाने केला. देवाने त्याला सोडलं, देवाने त्याला काय केलं, त्या वधस्तंभावर काय केलं, मरू दिलं. त्यामुळे तर आम्हाला या गोष्टी मिळाल्या. तुम्हाला पहिल्यासाठी सांगितलं होतं की ही प्रभू येशू ख्रिस्ताची वंशावळ आहे. आज जेव्हा वाचतो की ही प्रभू येशू ख्रिस्ताची वंशावळ, त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला ठेवलेलं आहे, त्यांनी आम्हाला देवाची मुलं असं नाव दिलेलं आहे ते प्रभू येशू ख्रिस्तामुळे. कारण का तो या जगात आमच्यासाठी आला, आमच्यासाठी त्या वधस्तंभावर तो मरण पावला. त्याने देवाचे सेपरेशन, देवापासून तो दूर होणं त्याने काय केलं, तुमच्या आणि माझ्यासाठी काय केलं, पसंत केलं. त्याने देवाचा सगळा क्रोध आपल्यावर घेतला. जर का तुम्ही यशया 53 जर का वाचाल तर त्या ठिकाणी असं लिहिलं की देवाने त्याला ठेचलं, आमच्यासाठी देवाने त्याला ठेचलं, की किती हालाल केले. त्या इसहाकाच्या अर्पणाकडे पहा, त्या दाविदाच्या पुत्राच्या मेल्यानंतर केलेले उद्गार पहा आणि प्रभू येशू ख्रिस्ताचे उद्गार पहा. आणि प्रभू येशू ख्रिस्त किती थोर आहे, त्याने आमच्यासाठी अगदी दुःखाने ती आरोळी मारली की माझ्या देवा माझ्या देवा माझ्यासाठी त्याग का केलास. ते आरोळी तुमच्या आणि माझ्यासाठी होती, कारण का देव आपल्याला आपला पुत्र म्हणून स्वीकारणार होता आणि त्या स्वीकारण्यामध्ये त्याने किती मोठं कार्य त्या वधस्तंभावर केलं, मृत्यूच्या समयी कार्य केलं. ह्या ठिकाणी मृत्यूनंतर झालेले कार्य आपल्याला म्हणजे मृत्यूच्या ठिकाणी घडलेल्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. इसाकाच्या ऐवजी एडका गेला. दावीद म्हणतो की माझा जो पुत्र वाईट होता त्याच्याऐवजी तो म्हणतो की मी मेलो असतो तर बरं असतं, पण प्रभू येशू ख्रिस्त खरंच आमच्या ऐवजी त्या वधस्तंभावर लटकला गेला, त्यांनी लटकला होता आणि त्यांनी आमच्या सर्व पापाचा भार त्यांनी वाहिला होता आणि पापाचा भार वाहत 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 त्या वधस्तंभावर तो गेला होता. किती त्याचे हाल केले होते आणि किती त्याला फटके दिले होते. वास्तविक पाहता त्याचा चेहरा मनुष्याच्या चेहऱ्यासारखा देखील नव्हता आणि फटके मारलेला, घायाळ झालेला असा आमचा प्रभू त्या ठिकाणी आम्हाला दिसतो. आणि त्या प्रभू ख्रिस्तामुळेच आम्हाला देवाचे मूल होण्याचा काय केलेला अधिकार मिळालेला आहे. आणि प्रभू ख्रिस्तामुळेच आपण ह्या ठिकाणी देवाचे मूल हे म्हणून नाव वापरतो आणि त्या वंशावळीमध्ये देव आम्हाला पाहतो की देव आम्हाला त्याच्या अतिशय जवळ आणून ठेवतो. आपण या ठिकाणी जर का योहानांनी पहिलेच वचन तुम्हाला वाचलं, त्या ठिकाणी की आपल्याला आता देवाची मूल हे नाव मिळालेलं आहे, पुढे आणखीन काय हो हे आपल्याला ठाऊक नाही, आपण त्याच्यासारखे हो. किती मोठं प्रतिदान देवाने आम्हाला केलेलं आहे आणि ते बदली करून इसाकाच्या ऐवजी एका दिला. दावीद म्हणतो, माझ्या तुझ्याऐवजी, माझ्या पुत्रा तुझ्याऐवजी मी मेलो असतो तर किती बरे होते. पण आमच्यासाठी आमचा प्रभू, थोर गौरवशाली प्रभू त्या वधस्तंभावर काय केला? लटकला. आमच्यासाठी त्या प्रभू ख्रिस्त त्या वधस्तंभावर काय केला? अर्पण केला गेला. आणि त्याने ते मरण काय केलं? तुमच्या आणि माझ्यासाठी काय केलं? सहन केलं. आणि त्यांनी तुम्हाला आणि मला त्या वंशामध्ये आणून ठेवलेलं आहे. ह्या ठिकाणी ही थोर राजाची वंशावळ आहे. अब्राहम पासून राष्ट्र निर्माण झाले आणि दावीद हा राजा होता. आपण त्या राजाच्या वंशावळीमध्ये आहोत. आणि प्रभू श्री ख्रिस्ताने ज्या प्रकारे जे आम्हाला स्थान दिलं त्या ठिकाणी, म्हणून तर पेत्र त्याच्या या पत्रामध्ये म्हणतो की तुम्ही तर निवडलेला वंश, राजकीय याजकगण, पवित्र राष्ट्र, देवाचे स्वतःचे लोक आहात. आणि हे सर्व स्थान प्रभू श्री ख्रिस्तामुळे आम्हाला भेटलेलं आहे. त्यांनी आमच्या ऐवजी त्या वधस्तंभावर तो लटकला. आमचा बदलेगार तो त्या ठिकाणी होता. आमच्या ऐवजी तो त्या ठिकाणी मृत्यू पावला. आणि किती दुःख, किती यातना त्यांनी तुमच्या आणि माझ्यासाठी सहन केल्या. आणि आता जेव्हा आपण गीत गायलं की यदि आवाज परिसोने जमी के लोगों को उतर आया जहा वो प्रभू, मतलब प्रभू बनके प्रभू आम्हाला त्या स्वर्गातून सोडून ह्या मनुष्यामध्ये आला. आमच्या ऐवजी तो मनुष्य झाला. देव असताना देखील मनुष्य होणं. आणि आपल्याला माहिती आहे की ह्या वंशामधून आम्हाला हे पण कळतं की प्रभू श्री ख्रिस्त मनुष्याचा पुत्र झाला. आणि कोणीतरी म्हटलंय की देवाचा पुत्र हा मनुष्याचा पुत्र झाला यासाठी की मनुष्याच्या पुत्राने देवाचा पुत्र व्हावं. आणि आम्हाला त्यांनी देवाचे पुत्र आणि कन्या असं करून ठेवलेलं आहे. किती थोर गौरवी नाव देवाने तुम्हाला मला दिलेलं आहे. आणि त्यासाठी देवाने आपल्या पुत्राचा त्याग केला. त्यांनी त्या वधस्तंभावर असताना आपल्याला माहिती आहे की अंधार पडला आणि अंधार पडला असताना प्रभू येशू ख्रिस्त अंधारामध्ये तुमचा आणि माझे पाप तो वाहत होता. तुमच्या आणि माझ्या पापासाठी तो त्या ठिकाणी लटकलेला होता आणि कोणी त्याच्या जवळ नव्हतं. अतिशय यातना त्यांनी, नरकाची यातना तुमच्या आणि माझ्यासाठी काय केलं? सहन केला. देवाने आपला सगळा क्रोध त्याच्यावर टाकला. देवाने आम्हाला त्यांनी काय केलं? नीतिमान ठरवलं त्याच्या क्रोधातून, त्याला ठेचलं, कशा रीतीने त्याला फटके मारले. त्यावेळेस देवाने काहीच अडवलं नाही. देवाने आपल्या पुत्राला त्या ठिकाणी मरू दिलं. आणि आपण या सकाळच्या समयी त्या देवाच्या समोर ज्यावेळेस येतो आणि त्याची स्तुती आराधना करतो तेव्हा किती मोठं प्रेम आम्हाला देवाचं दिसतं. ज्या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त आमच्यासाठी त्या वधस्तंभावर काय केला? मृत्यू पावला. आणि त्याचा या ठिकाणी आपण गुणगौरव करत असताना, त्याला धन्यवाद देत असताना पुन्हा त्याचं गुणगौरव करूया. त्याने आम्हाला किती मोठं स्थान दिलेलं आहे, त्या वंशावळीत आम्हाला आणून ठेवलेलं आहे. आज देव आम्हाला त्याचे प्रिय लोक आणि प्रिय संतान म्हणून पाहतो. आणि आपण तसं जगतो का? देवाला आवडतं असं करतो का? आज या जगामध्ये जगत असताना आम्हाला हे देवाचे मूल हे नाव मिळालं आहे. आज आम्हाला ठाऊक आहे की देवाचे मूल त्याने हे नाव आम्हाला दिलेलं आहे. आपण त्या प्रकारे वागूया, देवाला संतोष होऊया. आणि ज्या ठिकाणी प्रभू ख्रिस्त जगला आणि प्रभू ख्रिस्ताविषयी साक्ष देण्यात आलं की काय आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस प्रभू ख्रिस्त सेवा कार्य सुरू करत होता त्यावेळेस देवाने आकाशातून वाणी केली की हा माझा परमप्रिय पुत्र आहे, याच्याविषयी मी संतुष्ट आहे. देव आम्हाला त्यांच्या का त्याच्या वंशात आणलेलं आहे, तर त्याला संतोषणारं असं जीवन आपण जगून देवाच्या नावाला धन्यवाद देऊया, कारण त्याने आम्हाला त्या वंशावळीत आणून ठेवलेलं आहे. ह्या ठिकाणी <clears throat> प्रभू येशूची वंशावळ आहे, पण प्रभू येशूच्या वंशावळीमध्ये आपण आहोत आणि आपण त्याचे पुत्र आणि कन्या म्हणून ह्या ठिकाणी आपण देवाने आपल्याला निवडलेलं आहे. आणि खरंच आपण त्या थोर देवाला धन्यवाद देऊया. सकाळच्या समयी त्याच्या ह्या सर्व प्रेमाबद्दल आपण त्याची आठवण करूया, कारण अतिशय तुमच्यावर माझ्यावर अतिशय प्रेम करणारा, प्रीती करणारा तो थोर देव आहे आणि त्याची अगणित त्याचे उपकार तुमच्या आणि माझ्यावर आहे. आणि प्रभू ख्रिस्ताच्या द्वारे त्यांनी सर्व प्रेम आणि दया आणि सर्व कृपा त्यांनी आमच्यावर केलेली आहे. आणि त्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे आपण देवाला धन्यवाद देऊया, त्याच्या नावाला उंच होऊया आणि त्याचा आपण गौरव करूया. दिलेल्या संधीबद्दल मी.